मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एका 4 वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झाला होता. यानंतर शिवसेनेतर्फे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या व महानगरपालिकेने आखून दिलेल्या नियमांचे पालन न करणाऱ्या दुकानांवर आज 5 जून रोजी दुपारी 12 वाजता जळगाव महानगरपालिकेतर्फे या मांस विक्री करणाऱ्यांचे अतिक्रमण काढत कारवाई करण्यात आली आहे. मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभागाचे अधीक्षक संजय ठाकूर यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली. जळगाव शहरातील सुप्रीम कॉलनी परिसर, मेरून परिसर, तांबापुरा परिसर, पिंपराळा हुडको परिसर या परिसरामध्ये उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानांवर यावेळी कारवाई करण्यात आली आहे. आज दिनांक 5 जून रोजी दुपारी 12 वाजता जळगाव महानगरपालिकेतर्फे ही कारवाई करण्यात आली.